चला तर मंडळी, साखरप्याला आलेलो आहे. साखरप्यातून आता इथे पुढे जायचं आहे, पालीचा रोड लागेल, पण इथून पुढून लेप मारायचा आहे आणि वाटूळला बाहेर पडायचं आहे. आता आता एवढा निसर्ग भारी वाटतंय ना, खतरनाक. मस्तच धुका पडलाय आणि पाऊस पडून गेलाय. पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत मोती तलावाच्या इकडे, तो सावंतवाडीचा मेन ओळखला जाणारा ठिकाण. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज चाललेलो आहे सावंतवाडीला. सावंतवाडीला आपला मित्र आहे प्रतीक सावंत, प्रतीकदाकडे चाललो आहे आणि खूप अशी मजा. आम्ही गेल्या गेल्या वर्षी गेलेलो सावंतवाडी, परत कुठे आंबोली, गोवा, बरेच ठिकाणी फिरून आलो. तिकडे सुद्धा खूप फिरायला मजा आणि येते आणि पावसाचा माहोल आहे, खूप भारी वाटतं. आंबोली पण असा स्टेशन हे आहे ना, ते खूप आहे, स्वर्ग आहे स्वर्ग, खूप बघायला मजा येते. सो तिकडे जायचं आहे आणि मस्तपैकी फिरायचं आहे, बऱ्याच गोष्टी करण्याच्या. आज ब्लॉगला सुरुवात करतोय. आता संध्याकाळच्या वाजले 5. मला इथून जायचं आहे कारखान्यामध्ये आणि तिथून जायचं आहे प्रतीकदाला भेटायचं आहे आणि त्याच्यानंतरला फोर व्हीलरने जायचं आहे. बघूया, दादाने बोलवलं आहे मला, एक 7:30-8ला बोलवलं आहे, बघूया. चला तर मंडळी, गाडीत बसलेलो आहे आणि प्रतीक दादा जॉईन झालेला आहे. प्रतीक दादा मी जॉईन झालेलो आहे. <laughs> आणि अजून कोण आहे माहिती आहे का? श्राव्या.
शावी.
कशी आहेस? आता आता झोपू नको, तू जागी आहेस, ऍक्टिंग नको, आपण रील मध्ये ऍक्टिंग करूया,
शावी तर बोलणार ऍक्टिंग बघ किती करते तू. शावी झोपायची. ओके.
ओय.
चालेल?
त्याचं नाव प्रथमेश.
प्रथमेश दादा, काहीतरी जोक घडलाय तो आम्ही आता कट करणार आहे याच्यात तो.
हॅलो.
<laughs> श्राव्या पण हसायला लागलेली आहे, असं आहे. आता वाजलेत रात्रीचे 10:45 आणि सावंतवाडीला चाललोय. माझगाव हे गाव आहे दादाचं.
हाय करते बघ.
थर्ड टाइम आहे ना?
हाय
तिसरा,
थर्ड टाइम, तिसरा
करते बघ, हाय करते.
माझा थर्ड टाइम आहे. Bye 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 bye, good night. तुझी गुड नाईट, आमची नाही.
आम्हाला जेवायचं अजून.
आणि इथून किती किलोमीटर आहे?
इथून आता असेल 400, 450, 500, काय लक्षात राहत नाही.
हा, तेवढा असेल.
तेवढंच 500च्या आत.
500 किलो, 550.
तर गोव्याच्या आसपासच आहे ते. आणि बाय रोड मी फर्स्ट टाइम जातोय, माझा पहिल्यांदा अनुभव असणार आहे तो पण रात्रीचा. दादा महिन्यातून त्यांच्या फेऱ्यात असतात बाय रोड चालत.
3-4 वेळा जातो मी महिन्यातून, सीझन मध्ये किंवा खेळायला वगैरे.
हा, पुणा मुंबई कसं? पुणा मुंबई दोन्ही.
पुन्हा मुंबई 2 वर्षांपूर्वी जायचो, आता 2 वर्ष झाली तो रस्ता खराब आहे.
हा हा.
1.5 वर्ष झाले ह्याच रस्त्याने जातो.
आणि बाय the way, आता गणपतीचा सीझन चालू होईल आणि टी शर्टचा माहोल सध्या हे घालतोय ना, प्रतीक स्पोर्ट्स, प्रतीक स्पोर्ट्स.
प्रत्येक स्पोर्ट्स.
आता कारखान्यातून वगैरे आम्ही निघालो, सगळा माल पण आहे गाडीमध्ये, उद्या पोचवायचं आहे.
गाडीत माल आहे, सामान आहे सगळं.
आता बघू किती वाजता पोचतोय आम्ही सकाळी.
इथे पनवेलला ढाब्यावर आलोय. श्राव्या तू झोपलेली ना? हे हाय कर. अरे तू खेळायला आली हा? जेवली नाही? परत जेवायचं, परत जेवायचं.
भेंडीची भाजी आणि चपाती.
काय म्हणते? व्हेज पनीर आहे काहीतरी, पनीरचा आयटम आहे. आणि इकडे भेंडी पकोडा आहे.
भेंडी आहे बाजूला माझ्या.
मंडळी जेवण तर झालंय, वाजलेत रात्रीचे 12:30. आता थेट पनवेल पळस्पे फाट्यावरून निघायचंय सावंतवाडीला. काय माहित किती वेळ लागेल, किती तास लागतात ते बघायचं आहे. चला, पाऊस पण आलेला मगाशी, पण आता नाही पाऊस. आत्ता वाजलेत बरोबर 3, पोचलोय महाडला. आता इंदापूर पासून जो रस्ता चालू झालाय ना पुढे महाड पर्यंत, महाड पोलादपूर, मस्त स्मूथ रस्ता आहे, स्मूथ जात आहे, स्मूथ.
स्मूथ स्मूथ.
कशेडी बोगदा ते आलो, दोन्ही साईडून चालू झाला वाटतं आता, कारण दोन्ही इथे लाईट दिसत आहेत.
नाही, दोन्हीकडनं सुरू झाला.
कशेडी बोगदा आहे म्हणून जरा प्रवास जरा सुखाचा होतोय, कारण रात्रीचा नाईटला कशेडी घाटातून जाणं म्हणजे एक टफ,
नाईटमेअर.
बोगद्यातून शॉर्टकट मस्त जरा. सकाळचे वाजले 5. संगमेश्वर ST depot आवडे. सरळ गेलो असतो सरळ, पण सरळ रस्ता खराब आहे, पण आता इथून लेफ्ट मारून साखरपा मार्गे जायचंय. चला तर मंडळी साखरप्याला आलेलो आहे. साखरप्यातून आता इथे पुढे जायचं आहे, पालीचा रोड लागेल, पण इथून पुढून लेफ्ट मारायचं आहे आणि वाटूळला बाहेर पडायचं आहे. जाता जाता एवढा निसर्ग भारी वाटतंय ना, खतरनाक. मस्तच धुका पडलाय आणि पाऊस पडून गेलाय, त्यात खूप भारी वाटतोय. आता या डोंगर रांगा इकडे क्रॉस केला, मार्लेश्वरला जाताना तो रोड लागला, देवरुख वरून खाली उतरलो साखरप्याला. काय सुंदर नजारा होता, वाव. आणि त्यात वर गाडीचे असा छतावरनं बघायला खूप भारी वाटतोय, जबरदस्त.
तर आहे ना पुढचा, इथं मस्त आहे, खालचं सगळं भारी दिसतंय एकदम.
Good morning Shravya, कशी झाली मग झोप?
Good morning. बरी.
बरी झाली? अरे माझं गाव मी गेलो झोपेतून.
मग ते चोपडा कशाला? मग काय?
मी आता तुमच्याकडे येणार. मग आता मी माझ्या गाव झोप आली तर मग माझं गाव मी सोडलं मी तिकडेच. आता मी तुमच्या गावी येणार आता.
तुमच्या गावी, तुमच्या गावी आता डायरेक्ट.
मंडळी आता मस्त प्रवास झालेला आहे. आता वाजलेले आहेत 8:15 सकाळचे आणि आलेलो आहे कणकवलीला. अजून एक 40 किलोमीटरचं अंतर आहे. एका पोराची वाट बघतोय, मित्राची वाट बघतोय, तो पण एक जॉईन होणार आहे. पाऊस बघा, पाऊस पण भेटला, मस्त धुका पण भेटला, स्वर्ग अनुभवायला भेटला, जबरदस्त. आणि रोड पण छान आहे आता.
तर मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा आणि आज आपण खूप वर्षानंतर, एका वर्षानंतर ना अलाहाबाद प्रमाणे आम्ही आंबोली ट्रिप काढलेली असा आता.
कसा आहेस भावा?
एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादान सगळा मस्त.
काय चाललंय? गोरा झालास?
तू काळा झालायस, <laughs> मी गोरा नाही झालं, तुला तसं वाटतंय.
चला चला.
जाऊया,
चला चला आता
सावंतवाडी राजवाडा आणि इकडे मोती तलाव. आलेलो आहे फायनली सावंतवाडीमध्ये. पाणी भरलंय कचाकच. फायनली आलेलो आहे प्रतिक्रियाच्या घरी आणि प्रवास खूप छान झाला. आणि दुसरं म्हणजे फोर व्हीलर होती म्हणून छान झाला प्रवास. सगळे एकत्र आलो, हळू आलो, आरामात आलो आणि निसर्गाचा अनुभव घेत आलो, निसर्गाची मजा घेत आलेलो आहे. आता चाललंय फिरायला, समोसा खायला चाललोय, मस्त नाश्ता. चला जाऊया.
चला जाऊया.
आता फोर व्हीलर नाही,
आता टू व्हीलर फोर व्हीलर
two wheeler.
Circus करूची लागता काय नाही यायचं म्हणजे परत.
नाही सारखंच काय नाही, बाजारात केला एक
बाबा चावा
चावू नको बाबा, एक तर पाय सुजलाय आधीच.
चो चो
हे काय चूक आहे? ऊ
का नाही रे, समज नाही कन्नड आतो
म्हणजे समजत नाही का इंग्लिश.
कर्नाटकात
यांना इंग्ल मा असं चांगलं समजतं.
आता आलोयस तर चाललो आता गाव फिरायला. माझगावमध्ये आहोत आणि बघूया. सावंतवाडीतून हा जवळ आहे एरिया. पावसाचे वातावरण आहे तर पावसातनं फिरायला पण खूप छान वाटतं. या गावात मी 2-3 वेळा आलोय, खूप सुंदर गाव आहे आणि फिरायला पण मजा येते. आता चाललोय नाश्ता करायला. समोसे स्पेशल खास मिळतात, ते खायचे आहेत. नंतरला बघू कुठे नेतोय, हळूहळू फिरायचं आहे. तुझं नाव काय रे?
यश.
यश.
हा.
पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत मोती तलावाच्या इकडे, तो सावंतवाडीचा मेन ओळखला जाणारा ठिकाण. आणि इकडे सावंत पॅलेस आहे ना, सावंत पॅलेस मस्त आहे. पावसाचा मोती तलाव एवढा भारी दिसतो ना, इथे फोटो काढायला वगैरे खूप सुंदर.
आता कारंबीचा शो पण चालू केलाय.
कारण तिथे कधी रात्रीचे असतात का रोज की?
हा. हा, रात्रीचे असतात. रोज रोज.
आता बघायला यायला पाहिजे.
तू सापडलास मला आज खोटं बोलताना.
पहिल्यांदा बाय रोड एवढी लॉंग ड्राईव्ह केलेली आहे. म्हणजे मी नाही, मी सोबत होतो. आणि खूप छान येताना नजारे बघितले मस्त. ते साखरप्यातून आलो ना आम्ही, काय नजारा आहेत. आणि तिकडनं माचाळला सुद्धा जातो, हा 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 स्वर्ग आहे स्वर्ग सगळं. येताना परत इकडचे रस्ते आणि खूप छान रात्रीचा सगळा अनुभव. सकाळी आम्ही 10 वाजता आलो आता आणि आता रेस्ट वगैरे केलेला आहे. आजची ही व्हिडिओ थांबवतो आहे इथेच. मंदार एडिटिंगला बसला आहे, मलासुद्धा बसायचं आहे. आणि इकडे प्रत्येकाने मस्त सोय केली, कसली तर राहण्याची. हां, तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. उद्यापासून इकडच्या व्हिडिओ होतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.